ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचे वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मुंबईत निधन, चित्रपटसृष्टीत मोठी पोकळी. मुंबई. आपल्या अफलातून विनोदी अभिनयाने आणि कॉमिक टायमिंगने प्रेक्षकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचे आज मुंबईत वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाने हिंदी आणि टीव्ही चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली असून कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अभिनेते सतीश शहा यांनी आपल्या कारकिर्दीत दोनशे पन्नासहून अधिक चित्रपट आणि अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केले. त्यांनी साकारलेल्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. त्यांनी जाने भी दो यारो एकोणीसशे त्र्याऐंशी मधील कमिशनर डी मेलो असो, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे एकोणीसशे पंच्याण्णव, मैं हूं ना दोन हजार चार मधील प्रोफेसर रसई, फणा दोन हजार सहा किंवा ओम शांती ओम दोन हजार सात मधील भूमिका असोत, प्रत्येक भूमिकेत त्यांनी आपला खास ठसा उमटवला. चित्रपटांसोबतच त्यांनी टीव्ही मालिकांमध्येही अविस्मरणीय काम केले. विशेषतः साराभाई वर्सेस साराभाई या मालिकेतील इंद्रावदन साराभाई हे त्यांचे पात्र प्रचंड गाजले आणि कल्ट क्लासिक ठरले. तसेच ये जो है जिंदगी आणि गंमत जम्मत मराठी चित्रपट यांसारख्या कलाकृतींमधूनही त्यांनी आपला वेगळा चाहता वर्ग निर्माण केला होता. विनोदी आणि चरित्र भूमिकांना एक खास आयाम देणाऱ्या या हरहुन्नरी कलाकाराच्या जाण्याने चाहत्यांमध्ये आणि कलाकारांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.